रिसोड येथे मसाल्याच्या दुकानात चोरी, पन्नास हजारांचा माल चोरी. मसाला दुकानातून अज्ञात चोरट्यांनी पन्नास हजार रुपयांचा माल चोरून नेल्याची घटना आज मंगळवार तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजता उघडकीस आली. याबाबत मिळालेली माहिती अशी की रिसोड शहरातील भाजी मार्केटमध्ये अमोल बेले व अरबाज पठाण यांचे मसाल्याचं दुकान असून सोमवार दिनांक बावीस एप्रिल रोजी सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास दोघेही नेहमीप्रमाणे दुकान बंद करून घरी गेले. आज सोमवारी सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास त्यांच्या शेजाऱ्याने त्यांना फोनवरून याची माहिती दिली. अमोल बेले आणि अरबाज पठाण हे त्यांच्या दुकानात पोहोचले असता त्यांना त्यांच्या दुकानाच्या मागील बाजूस टीन पत्रे उखडलेले दिसले. दुकानात जाऊन पाहिले असता विविध मसाले गायब असल्याचं प्रथमदर्शनी नि- दिस- दिसून आले. याबाबत अमोल बेल्ले यांनी पोलिसात तक्रार करून एकूण पन्नास हजार रुपयांचा माल चोरीस गेल्याची नोंद केली. यामध्ये अरबाज पठाणच्या वीस हजार रुपयांच्या मसाला मालचा समावेश आहे. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करून गुन्हा दाखल करून पुढील तपास रिसोड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक भूषण गावडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस तपास करत आहेत. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.